आपण बघणार आहोत वर्गीकरण, क्लासिफिकेशन. बघा, यातले 10 प्रश्न जे आहेत ते आपण लाईव्ह स्वरूपात घेतले होते 10 PMच्या लाईव्हमध्ये. त्याचं लेक्चर मी तुम्हाला Abhyas Katta ॲपवर अवेलेबल करून दिलेला आहे, लाईव्ह लेक्चर या फोल्डरमध्ये. आणि थोडासा लाईटचा इश्यू झाल्यामुळे ते लेक्चर आपलं बंद पडलं होतं सेशन. त्याच्या पुढचे 30 प्रश्न आपले बाकी आहेत. आपला टॉपिक आहे ना रिझनिंग मधला बुद्धिमत्तेचा क्लासिफिकेशन नावाचा टॉपिक आहे, हा महत्वाचा आहे. थोडंसं GK याच्यात आवश्यक असतं, वर्गीकरण आपण याला म्हणतो. त्याच्यातले 30 प्रश्न आपल्याला या सेशनमध्ये घ्यायचे. रेकॉर्ड करून टाकतोय, पण तुमच्या खूप कामाचा आहे. तलाठी भरती असेल, नोंदणी मुद्रांक शुल्क, पशुधन पर्यवेक्षक, gramsevak, सगळ्या परीक्षा आगामी, त्यांच्यासाठी हे लेक्चर तुम्हाला कामाला येईल. बघा, वेगळा ओळखायचं तुम्हाला त्या ठिकाणी. विसंगत घटक ओळखा असं वरती दिलं असतं. विसंगत ओळखा, विजोड ओळखा, वेगळा ओळखा. ओके, वेगवेगळे नावं या ठिकाणी असतात प्रश्नामध्ये. पाहणे डोळा, ऐकणे कान, वास घेणे नाक, जीभ चव घेणे. बघा, आता या जोड्या दिलेल्या आहेत, तुम्हाला वेगळं ओळखायचं आहे. 11 नंबरचा प्रश्न आहे. आता इथे तुम्ही जर थोडंसं बघितलं, बघा, डोळ्याचं काम पाहणे, कानाचं काम ऐकणे, नाकाचं काम वास घेणे, जिभेचं काम चव घेणे, असं पाहिजे होतं ना. जिभेचं काम चव घेणे जे, पण <clears throat> ते जे ज्ञानेंद्रिय आहे ते नंतर दिलंय आणि त्याचं कार्य आधी दिलंय. इथे फक्त उलट केलं, बस, खाली मुंडकं वर पाय केलं आणि चुकलं. पुढे सहारा आफ्रिकामध्ये, थर भारतामध्ये, कलारी अमेरिकेमध्ये, गोबी मंगोलियामध्ये. काय हे सगळे? हे सगळे वाळवंट आहेत. त्याच्यातलं एक वाळवंट चुकलंय, कोणतं? 12 नंबरचा प्रश्न आहे. बघा, जनरल नॉलेज असलं पाहिजे, जनरल नॉलेज असलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे सहारा वाळवंट आफ्रिकेत आहे, बरोबर आहे. थरचं वाळवंट भारतात आहे, कोणत्या राज्यात आहे सांगा बरं. गोबीचं वाळवंट मंगोलियामध्ये आहे, पण कलहारी वाळवंट कुठे? अमेरिकेत नाहीये. अमेरिकेमध्ये कोणतं वाळवंट आहे? कलहारी वाळवंट सुद्धा आफ्रिकेतच आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे उत्तर 3 येतंय. पुढे रवी, बुध, गुरु, शुक्र, रंग माझा वेगळा. हे टॉपिकला मी असं म्हणत असतो, रंग माझा वेगळा म्हणजे वेगळं काय? तुम्ही म्हणाल कशाचा रंग कसा आहे, उत्तर देता आलं पाहिजे, उत्तर महत्वाचं आहे. बघा, रविवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. काही जण म्हणतील सर रविवारी, बुधवारी, शुक्रवारी मटण खायचा कार्यक्रम जमतो, गुरुवारी नाही जमत, चलो जिंदाबाद. तसं नाही चालत, मटणाचा इथे काही संबंध नाही. गुरु ग्रह आहे, शुक्र ग्रह आहे, बुध ग्रह आहे, रवी हा कोणताही ग्रह नाही, लक्षात ठेवा. अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. काहीतरी मटण आवडतं म्हणून मटणावर जाऊ नका. हलका वजनदार, गुन्हा, दोषारोप, लांब आखूड, पुरुष, स्त्री. काय उत्तर रेडी पाहिजे मला, पटकन पाहिजे. 14 नंबरचा डोक्यात पाहिजे तुमच्या डोक्यात. ओके, 14 नंबरचा प्रश्न आहे. बघा काय म्हणतोय हो, पुरुष, पुरुषचा विरुद्धार्थी शब्द स्त्री, लांबाचा विरुद्धार्थी शब्द आखूड, गुणाचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? बक्षीस येईल, दोषारोप नाही येणार. हे तर समानार्थी झालं. हलका वजनदार म्हणजे इथे हा विरुद्धार्थी शब्द नाहीये. उत्तर 2 येतंय. पुढे बटाटे, मुळा, गाजर, रताळे. बघा आता काय, जमिनीतले खोड मुळ माहीत असली पाहिजेत. विज्ञानाचं ज्ञान असेल तरच हा प्रश्न येतो, अन्यथा नाही. बघा यातलं एक आहे ना खोड आहे आणि इतर मुळे, आणि त्या खोडावर आहे ना अनेक वेळेस प्रश्न आलाय, खोडकर प्रश्न आहे हा. बघा मुळा तर मुळच आहे, म्हणूनच त्याला मुळा म्हणतोय आपण. गाजर सुद्धा मुळा आहे, रताळे सुद्धा मुळच आहे, पण बटाटे हे खोड आहे, लक्षात ठेवा रे बाबा, आपण खोड खात असतो. आता मराठी महिने आणि त्यात येणारे सण तुम्हाला माहित असावे. प्रश्न आलेले हा, हे मनाचं काहीच नाहीये, सगळे आलेले प्रश्न आहे. तुम्हाला मी ते महिने मराठी महिने पाठ करायला सांगितले होते मी तुम्हाला, किती जणांची पाठ झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांची पाठ झाली त्यांनी. चैत्रामध्ये गुढीपाडवा येतो का? अश्विनमध्ये दसरा येतो का? भाद्रपदात नागपंचमी येते का? फाल्गुनमध्ये होळी येते का? होळी पौर्णिमा येते का? 16 नंबरचा प्रश्न आहे. बघा ह्याच्यातलं एक सोपं सोपं सोपं, तुम्हाला कदाचित काही गोष्टी माहित जरी नसत्या, चैत्रामध्ये गुढीपाडवा येतोय बाबा, अश्विनमध्ये दसरा येतोय बाबा, नागपंचमी ना भाद्रपदात नाही येत बघा, नागपंचमी श्रावण महिन्यात येते. किमान एवढं आपलं बऱ्यापैकी माहित असतं, श्रावणाचा महिना, फाल्गुन होळी, यस, नागपंचमी श्रावणमध्ये येते. पुढे जातो मी. खाली दिलेल्या संख्या संचामधील इतरांसारखे नसणारी विसंगत संख्या शोधा. 13, 17, 23, 63. बघा 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर ये, उत्तर द्यावं लागेल. 17 नंबरचा प्रश्न आहे. वेगळी काय काय वेगळं आहे याच्यात बघा. 13, 13ला कशाने भाग जातो? कशाचा वर्ग आहे का 13? 17, 23, 63. 13 मूळ संख्या आहे, कशानेच भाग जाणार नाहीये. 17 ही मूळ आहे, 23 ही मूळ आहे, 63ला भाग जातो ना, 3 2 6, 3 1 3, जिला भाग जातो ती नाही चालणार. इथे मूळ संख्यांचा गेम आहे. पुढे काय 25, 36, 78, 144. लगेच उत्तर पाहिल्या क्षणी मला माहिती आहे. 25 काय हो, 5चा वर्ग, 36 6चा वर्ग, 144 12चा वर्ग, 78 नो, 78 कशाचाही वर्ग या ठिकाणी नाहीये, हे लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा 846, 864, 684, 648. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय कशाला कशाने भाग जातोय? सगळ्या संख्या सम आहे, सगळ्या संख्या सम आहे. मग 2नेही सगळ्यांना भाग जातो, मग तर नाही जमणार. 4ने जातो का सगळ्यांना भाग? 4चं हे काय विभाज्यतेची कसोटी मी तुम्हाला शिकवली ना, विभाज्यता. शेवटच्या दोन संख्येला जर 4ने भाग जात असेल तर त्या संख्येला पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. इथे जातो का 4ने भाग? 4 1 4, 4 2 8 नाही जाते. इथे जातो का 4 4 1 4, 4 8 24, 4 6 24, सॉरी 4 6 24. इथे 4 2 8, 4 1 4, इथे 4 1 4, 4 2 8. मग ते पुढच्या तिन्ही संख्येला 4ने भाग जातो, इथे नाही जात. उत्तर 1. हे इंटरेस्टिंग आहे. वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, पाढे आले पाहिजे. आता हे याच्यात काय भानगड आहे? 63 550, 9047, 81 344, 72 551. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा बरं का. आता इतर काही वर्गसंख्या दिसत नाहीये, काही दिसत नाहीये. सगळ्या म्हणाल तर हे दोन ठिकाणी विषम आहे, दोन ठिकाणी सम आहे. मग काय यांची बेरीज जर बघितले 6 3 9, 5 5 10, 10 9 19 बेरीज येते. इकडे 4 7 4 11 9 इथे 20 बेरीज येते. येते 7 2 9 10 19 9 ही 20 येते बेरीज. 8 1 9, 9 3 12 8 20 बेरीज येते. काय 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 जमलं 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 जमलं. तीन ठिकाणची बेरीज 20 20 20, इथे बेरीज 19, 19 नहीं चलेगा. ओके, आगे बढ़ते हैं. 583, 81 20 24, 682, 71 15. चलो, काय वेगळं काय, लगेच असं संख्यांचा गेम तुम्हाला खेळता आला पाहिजे, संख्या ज्ञान तुम्हाला जमलं पाहिजे. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय होतंय ते बघावं लागेल. आता मग याच्यातही तसंच बघावं लागेल. वर्गसंख्या नाहीये, घनसंख्या नाहीये. 8 आणि 5 13, 13 आणि 3 16 येतंय, 6 आणि 8 14 आणि 2 पुन्हा 16 येतंय. अरे बाबा, <laughs> जवळजवळ आलंय. 8 आणि 3 11 आणि 5 16. ओके, 8 आणि 1 9, 9 आणि 2 11, 11 आणि 15 येतंय. इथे 7 आणि 2 9 5, इथे तर 14 येतंय, म्हणजे नाही जमत, तसं नाही जमत. ते लॉजिक सगळीकडे नाही चालत. मग तर आपण लय मारू धनाधन, तसं मारामारी नाही चालत. मग काय होऊ शकतं? मध्यभागी 8 दिसतोय, 5 आणि 3 8 आहे. मध्यभागी 8 दिसतोय, 6 आणि 2 8 आहे.
हा मध्यभागी 12 दिसतोय, 8 आणि 4 12 आहे. अरे पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज मधली येते. 7 आणि 5 13 येतंय, मध्ये 11 आहे. कार्यक्रम खल्लास. असंही होऊ शकतं, पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज मध्यभागी येते, अंकांची बेरीज यास 73 83 38 46. अब इधर क्या भाई, क्या घोटाळा है इधर, सगळं घोटाळे वाजच इथे आलेले सगळे. ओके, मग काय इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. आता इथे काय जमतंय बघा, 7 आणि 3 10 आहे, 8 आणि 3 11 आहे, 8 आणि 3 11 आहे, 4 आणि 6 10 आहे, म्हणजे दोन ठिकाणी 10 बेरीज आहे, दोन ठिकाणी 11 आहे, जमत नाही. वर्ग नाही, घन नाही, वर्गमूळ नाही, घनमूळ नाही. मग गुणाकार बघायचं का, 7 त्रिक 21 आहे, 8 त्रिक 24 आहे, 3 8 24 आहे आणि 4 सक 24 आहे. जमलं. कुछ तो गडबड है दया, और वो गडबड तो हमें ढूंढनी ही पड़ेगी. आलं उत्तर, 24 गुणाकार येतोय तीन ठिकाणी, उत्तर आमचं एक आहे. दिलेल्या संख्या श्रेणीतली एक संख्या चुकीची आहे, कोणती? 14 26 48 98 194 386. गलत क्या आहे? 23 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. <clears throat> आता इथे जर बघितलं 14 26 48 98 194 386, काय दिसतंय हो? आता इथे जर बघितलं 14 दुनी 28 आले पाहिजे होते ना, 14 दुनी 28 वजा 2 मग 26 आले असते. इथे 98 दुनी 8 दुनी 16, 196 वजा 2 194 येत आहे. इथे 194 388 वजा 2 386 येत आहे. मग इथे जर 28 वजा 2 26 होतं, मग 26 दुनी 52, 52 वजा 2 इथे 50 यायला पाहिजे होतं, बरोबर. इथे 50 आणि मग 50 दुनी 100, 100 वजा 2 98 बरोबर येत होतं पुढे. इथे गेम झाला ना, इथे 50 पाहिजे होतं. डबल करा, मायनस 2 करा, डबल मायनस 2, डबल मायनस 2, जमलंय का बघा. व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल, जमतं, जमेल, जमवावं लागेल आपल्याला. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न. पुढील प्रश्नातील विसंगत संख्यांची जोडी बघा. विसंगत काय? 24 21, 44 22, 62 23, 84 24. विसंगत, उत्तर द्यावं लागेल. काय काय दिसतंय तुम्हाला? आता इथे जर बघितलं 24 वजा 3 21 आहे, इथे तर वजाबाकीचा विषय येतच नाही. 21 दुनी 22 दुनी 44 झालं, 23 दुनी नाही, जमतच नाही, जमतच नाही. मग काय होऊ शकतं या ठिकाणी? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, प्रश्न इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्यायचं आहे. उत्तर कसं देणार? हे इंटरेस्टिंग महत्वाचं.
आता इथे असं गेम जमू शकतो का? आम्ही बघितलं 2 या दोघांची बेरीज केली समजा, 2 अधिक 4 किती झाले? 6 झाले, बरोबर. आता इकडे 2 अधिक 1 किती झाले? 3, पण याचाही 6 आला पाहिजे. मग काय करणार? 2 ने गुणलं समजायला तेव्हा 6 येतंय. मग तसं काही जमतंय का? याच्यात बघितलं समजा आम्ही 6 अधिक 2 किती झाले? 8. मग इकडे 3 दोन्ही 6, हे सॉरी, तर इथे आपण वरती बेरीज केली होती, मग आपण इथे बघू बेरीज करून 2 अधिक 3 5, 5 दोन्ही इथे तर 10 येतंय. मग तसं जमतंय का? नाही जमत. इथे बघू आपण 8 आणि 4 12, 8 अधिक 4 केलं ना आपण, समजा 12 आलं, बरोबर. इकडे 2 अधिक 4 किती झाले? 6, 6 दोन्ही 12, असं येतंय. यांच्यातल्या अंकांची बेरीज आणि इकडे याच्या बेरजेला 2 ने गुणायचं, तसं बरोबर येतंय. इकडे बघितलं 4 आणि 4 8, आणि इकडे 2 आणि 2 4, 4 दोन्ही 8, हे जमतंय. म्हणजे इथे या तिघांचं आहे ना कनेक्शन एक दिसतंय, या तिघांचं हे कनेक्शन चुकतंय, हटके एकदम, पण करावं लागेल. आलेला प्रश्न आहे आणि जर आलेला असेल तर त्या पद्धतीचे आपल्याला आले पाहिजे. पुढे जाऊया, पुढचा प्रश्न 1975, 1579, 3152, 5321, 4283, 8432, 7319, 9731. आता हे जर बघितलं ना, थोडंसं लक्ष जर दिलं ना तुम्ही, तर आपल्याला गेम कळतंय. अरे इकडचे आकडे इकडे येत आहेत कुठेतरी, कळतंय का? थोडंसं डोकं लावा बघा, थोडं व्यवस्थित बघा फक्त. काय केलं बघा, इकडे 1 आहे, इकडे 1 आहे, इकडे 9 आहे, इकडे 9 आहे, इकडे 5 आहे, इकडे 7 आहे, इकडे 5, इकडे 5. मग काय केलंय आता इथे 1 तर 1 नंबरलाच ठेवला, 9 शेवटी जाऊ दिला, 7 3 नंबरला नेला, 5 2 नंबरला आणला. ओके, इथे काय केलं बघा, 3 2 नंबरला नेला, 1 शेवटी नेला, 5 1 नंबरला आणला, 2 इथे नेला. आता एक थोडासा निरीक्षण जर केलं तर आम्हाला काय कळतं बघा, याच्यात बघा काय केलंय. सगळ्यात आधी 8 घेतला, म्हणजे सगळ्यात मोठी संख्या आधी घेतली, सगळ्यात मोठी, नंतर त्याच्यापेक्षा लहान घेतली 4, नंतर त्याच्यापेक्षा लहान 3 घेतली, नंतर लहान 2 घेतली, म्हणजे उतरत्या क्रमाने लावतायत का होय? इथे बघितलं बघा, सगळ्यात मोठी 9, नंतर 7, नंतर 3, नंतर 1, असं जमतंय का? 5 सगळ्यात मोठी, 3 त्याच्यानंतर 2, त्याच्यानंतर 1, त्याच्यानंतर, मग इथे तसंच पाहिजे होतं ना, 9 7 5 1, उत्तर चुकलं. उतरत्या क्रमाने लावलंय संख्या, ज्यादा दिमाग नहीं लगाने का, हल्के में लेने का, हाँ शांति से लेने का. आगे बढ़ते है. हलका वजनदार गुन्हा दोषारोप झालं की रे? हा हे झालं. किती नंबर आपलं येतोय? 25, 26 घेऊ आपण. बघा काय म्हणताय.
26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय दिलंय? 2 3 6 15 45 135 630. आता 2चं 3 करता येते, म्हणजे काय हो, किती पट आहे 2चं 3? 1.5 पट आहे. 3चं 6 दुप्पट आहे. 6चं 15, साईन दोन्ही 12 होतं पण 15 झालं, साईन त्रिक 18 केलं म्हणजे इथे 2.5 पट चाललं. 15 त्रिक 45 3 पट चाललं, म्हणजे बघा 1.5 2 2.5 3 आणि इकडे मग 3.5 पट, इकडे मग 4 पट आणि इकडे 4.5 पट. असा कार्यक्रम जमतोय का? असा जमतोय का? आणि मग त्याच्यामध्ये काय चुकतंय? 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. चला उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे, पण तसं जमतंय का? वेगळं ओळखायचंय. वेगळं ओळखायला तसं तुम्हाला याच्यात सगळंच बसतंय नियमात, मग नाही त्या पद्धतीने जाता नाही येणार. पुढे काय? 2 आहे, 3 आहे, 6 आहे, 15. बघा 2 ही समसंख्या आहे, 6 सम आहे, 630 सम आहे, म्हणजे समचा विषय बसत नाही. 3 1 3, 3 2 6, 3 5 15, 3 3 भाग जातोय, 3 1 3, 3 5 15, पुन्हा 3 भाग जातोय, 3 चौक 12, 3 5 15, 3 2 6, 3 1 3, म्हणजे 3 ने सगळीकडे भाग जातोय, 2 ला भाग जात नाहीये. इधर जम गए, 3 ने 2 ला भाग जात नाही, असं जमू शकतं. वेगवेगळे ऑप्शन आपल्याला बघायचे, धडका मारावे लागतील. 2 902, 631, 36, 361, काय गेम प्लॅन. चलो 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देणारे. बघा इंटरेस्टिंग. आता इथे 903 631 काय बघा बघा बघा, 2 सम आहे 2 विषम आहे, ते जमत नाही. 9 आणि 2 11 आहे, 6 आणि 3 9 आणि 1 10 होतंय, 6 आणि 3 9 होतंय, 6 आणि 3 9 आणि 1 10 होतंय, म्हणजे एका ठिकाणी बेरीजही सगळीकडे सारखी नाही येते. पुढे काय गुणाकार बघितला तर साईन त्रिक 18 हा गुणाकार 18 येतोय, साईन त्रिक 18 1 18 हा गुणाकार 18 येतोय, साईन त्रिक 18 1 18 हा गुणाकार 18 येतोय, 9 दुनी 18, पण त्याला पुन्हा शून्यने गुणलं की हा गुणाकार 0 येतोय. विषय क्लोज. या तीन संख्यांचा गुणाकार 18 येतो आहे, हिचा मात्र 0 येतोय, आमचं उत्तर 0 वाला आहे, उत्तर 1 आहे. पुढे जातो. पुढील प्रश्नामधील विसंगत संख्यांची जोडी ओळखा. बघा विसंगत, 21 24, 28 32, 54 62, 70 80. विसंगत काय? 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, वेगळं तुम्हाला ओळखायचं आहे, काय वेगळं आहे बघा. आता इथे जर बघितलं 21 24चा रेशो काय येतो, म्हणजे समजा 3 ने भाग दिला, 3 7 21, 3 8 24, 3 ने भाग दिला, 3 1 3, 3 8 24, 3 2 6, हा इथे जातच नाही भाग. आता इथे 10 ने दिला, 10 7 70, 10 8 80, 7 60चं समजा या ठिकाणी रेशो होतोय. इकडे मग 7 60चा रेशो यायला 7 8, 8 चौक 32, 4 7 28, 4 8 32. म्हणजे तुम्ही जर बघितलं 3 ठिकाणी रेशो जो येतोय ना तो 7 60चा येतोय, इथे नाही येते, इथे नाही येते. 7 60चा रेशो इथे येत नाही, लक्षात घ्या. उत्तर 3 आलं पाहिजे. समान रेशो आल्या संख्या या ठिकाणी दिलेली आहे. पुढे 2 250 56 128 काय? 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. चलो, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. 2 250 56 128. चला उत्तर तर द्यावं लागेल, उत्तर तर द्यावं लागेल. चला किती जण डोकं लावतायत. 2 समसंख्या आहे, 250 सम आहे, 56 सम आहे, 128 सम आहे, पण या ठिकाणी घनसंख्या आहे का? बघा इंटरेस्टिंग आहे, घनसंख्या आहे का? नाही. मग निमपट करून बघू, याची निम्मी 1 येते, घनसंख्या आहे. याची निम्मी 28 येते, घन आहे का संख्या? याची निम्मी 125 येते, घनसंख्या आहे का? याची निम्मी 64 येते, घनसंख्या आहे का? ही घन आहे, ही घन आहे, ही घन आहे, ही नाही. निमपट संख्या घन येते का? तर येते, एका ठिकाणी येत नाहीये, लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. सिरीज क्रमणिका म्हटले, अनुक्रमणिका म्हणूया आपण. विसंगत संख्या कोणती आहे बघा, 2 4 3.5 5.5 6 5 9 5.5 12.5 8. उत्तर द्यावं लागेल. सिरीज काय चुकतंय, प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न आहे. 2चं दुप्पट 4 झालं, पुन्हा 3.5 आलं, म्हणजे एका आड एकची सिरीज आहे. 2चं इथे 3.5 केलं समजा आम्ही, 3.5चं 5 केलं बघा, 2 मध्ये 1.5 मिक्स केला, 3.5 आला, 3.5 मध्ये 1.5 मिक्स केला, 5 आला, 5 मध्ये 1.5 मिक्स केला, 6.5 आला, 6.5 मध्ये 1.5 मिक्स केला, 8 आला, 8 मध्ये 1.5 मिक्स केला, किती येईल? 9.5 येईल. ओके, पण आम्हाला तो नकोच आहे, आम्हाला याचं पाहिजे, कारण की आमची रिकामी जागा इथे. मग 4 आणि 1.5 6.5, 6.5 आणि इकडे नाही, 4 आणि अडीच 6.5, 6.5 आणि अडीच 9, 9 आणि पुढे मग अडीच नाहीये, 3.5 12.5 आहे आणि 12.5च्या पुढे किती येईल असा हा प्रश्न आहे. बघा बरं का, 4 आणि 2.5 6.5, 6.5 7, इथे आपण 2.5च घेतला. 9च्या नंतर 10 11 12, इथे मात्र 3.5 घेतला. मग पुढे काय येईल? आता दोन ठिकाणी अडीच घेतलाय, पुढे दोन ठिकाणी काय घेणार आम्ही? 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विसंगत. आता इथे जर बघितलं तुम्हाला विसंगत निवडायला सांगितलेलं आहे. इथे जर अडीच येतोय, इथे जर अडीच येतोय तर इथे अडीच आला पाहिजे होता ना, 12.5, इथे 3.5 कसा येईल? उत्तर ते येत आहे. अडीचचा डिफरन्स पाहिजे होता, तो त्यांनी 3.5चा केला, त्यामुळे उत्तर चुकतंय. अभ्यास कट्टा ॲप आहे, तलाठी भरतीची बॅच तुमच्यासाठी चालू आहे. आणि तुम्हाला हे सगळे लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, शेअर करा, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. तलाठी भरतीची नवीन बॅच तुमची वाट बघते, शून्यापासून तयारी करायची आहे, या बॅचला जॉईन होऊन जा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. थांबूया, धन्यवाद.